दक्षिण सोलापूर तालुका स्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धा अंतर्गत दिनांक 16/8/2024 रोजी दोड्डी येथे झालेल्या कबड्डी स्पर्धेत 17 वर्षीय वयोगटामधील अंतिम सामन्यात शंकरनगर विंचूर विरुद्ध लोकसेवा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय मंद्रुप यामध्ये सामन्यात लोकसेवा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय अंतिम विजय झाला. या कबड्डी खेळाडूंना क्रीडा शिक्षक श्रीधर टेळे, नागनाथ धनाळे, विश्वनाथ घाटे, शिवपुत्र म्हेत्रे, किरण चव्हाण आदींनी मार्गदर्शन केले आहे. या यशस्वी खेळाडूंचे मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरणा पाटील, सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, सहसचिव तथा माजी युवा सरपंच अप्पासाहेब मेत्रे, मुख्याध्यापक तथा प्राचार्य बसवराज कुमठेकर, प्रवेशक मधुगोंडा मलकारी, समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी अभिनंदन केले आहे.